आहोत नवी दिल्लीमध्ये. नवी दिल्लीत प्रियंका गांधी वढेरा या इंडिया गेट समोर आंदोलन करताना दिसत आहेत. नागरिकत्व सुधारणा विधेयकावरनं आपण बघितलं की गेल्या 2 ते 3 दिवसापासून ईशान्येपासून उत्तरेपर्यंत सगळं वातावरण जे आहे हे पेटलेलं आहे. विद्यार्थी संघटना या आक्रमक झाल्याचं आपण बघतोय आणि ते आंदोलन करतायत आणि आता नवी दिल्लीत देखील याचं लोण पोहोचलेलं आहे. कालच्या दिवशी तर तिथल्या स्थानिक सेवेतल्या 2 बसेस ज्या आहेत त्या पेटून देण्यात आल्या होत्या काल. त्याचबरोबर जामिया इस्लामिया विद्यापीठात लायब्ररीमध्ये जाऊन काही विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आली, पोलिसांकडनं लाठीचार्ज त्यांच्यावरती करण्यात आला आणि त्याचा निषेध म्हणून आज विद्यार्थी मानवी साखळी करून आंदोलन करताना दिसत आहेत. जामिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावरती आज विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि त्याचाच पुढचा भाग आपण आता बघतोय की या विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये त्याचा निषेध म्हणून खुद्द प्रियंका गांधी देखील इंडिया गेट समोर आता आंदोलनाला बसलेल्या आहेत. त्यामुळे आता हे आंदोलन जे आहे ते केवळ विद्यार्थ्यांपुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, तर त्याला आता एक राजकीय वळण देखील मिळताना आपण बघतोय. सगळ्या सुरक्षा रक्षकांच्या घराण्यामध्ये, आंदोलकांमध्ये प्रियंका गांधी आता इंडिया गेट समोर तिथे आंदोलनाला बसलेले आहेत. अर्थात आता माध्यमांशी ते काय संवाद साधतायत, कशा पद्धतीने त्या बोलतात, काय मुद्दे मांडतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता नागरिकत्व सुधारणा विधेयक जे आहे ते पारित केल्यानंतर आपण त्याचे हे वेगवेगळे परिणाम होताना आपण पाहतोय. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं आज दिवसभर आंदोलनाचं स्वरूप पाहायला मिळतंय आणि ज्या पद्धतीनं घडामोडी होत आहे या सगळ्या घडामोडीकडे जर लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की आता प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वामध्ये इंडिया गेट परिसरामध्ये देखील आंदोलन सुरू झालेलं आहे. यापूर्वी जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठाच्या परिसरात गेल्या 3 दिवसापासून आंदोलन सुरू होतं. त्यानंतर देश पातळीवर आंदोलन सुरू झालं, लखनौमध्ये आंदोलन सुरू आहे, अलीगडमध्ये आंदोलन सुरू आहे, त्यानंतर पंजाब विद्यापीठात आंदोलन सुरू झालेलं आहे. भारत नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या विरोधामध्ये हे सर्व आंदोलन सुरू आहे. कुठल्या तरी एका समाजावरती समाजाचा अपमान केला जातोय, सोबतच त्या समाजाला सोबतच ज्या एका समाजाबद्दल अन्याय केला जातोय. सोबतच जर बघितलं तर संविधानाच्या दृष्टिकोनातून संविधानाच्या ज्या मुख्य तरतुदी आहे त्याला देखील डागाळण्याचं काम हे विधेयक करताय अशा प्रकारचा दावा विरोधकांचा आहे. काही क्षणापूर्वीच विरोधकांनी एक मोठी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये जवळपास बहुतांश विरोधी पक्षाचे नेते उपस्थित, समाजवादी पक्षाचे नेते, काँग्रेसचे नेते, त्यानंतर राष्ट्रवादी RJDचे नेते, असे सगळे नेते होते. त्या सगळ्यांनी आंदोलन आम्ही देशपातळीवर आंदोलन सुरू करू, पण दरम्यानच्या काळामध्ये काँग्रेसच्या आक्रमक नेत्या प्रियंका गांधी या सच्चेच आता रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि काही वेळानंतर जर राहुल गांधी पोहोचतील अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते. यामुळे कुठेतरी आंदोलनाचा भडका उडालेला असंच म्हणावं लागेल. आणि ज्या पद्धतीनं झारखंडच्या निवडणुकीमध्ये अमित शहा यांनी वक्तव्य दिलं होतं की या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये ही विधेयक पारित झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील यांनी ट्विट करून स्पष्ट म्हटलं होतं की बहुमताने विधेयक पारित झालं, अशा वेळी या प्रकारचा विरोध करून विरोधक काय दर्शवण्याचा प्रयत्न करते, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता म्हणावं लागेल की आता विरोधकाची धार जी आहे विरोध करण्याची ती तेज झालेली आहे. त्यामुळे आता हे आंदोलन कुठल्या दिशेने जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पण एवढं तर निश्चित की आता प्रियंका गांधी यामध्ये सहभागी झाल्याचं आपण बघतोय.
विलास,
सकाळपासून तूही ज्यावेळेस जामियाच्या गेटवरती होतास, प्रवेशद्वारावरती, तर काँग्रेसचे काही नेते वारंवार विद्यार्थ्यांच्या या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तिथे पोहोचत होते, माध्यमांशी बोलत होते. म्हणजेच आता केवळ विद्यार्थ्यांपुरतंच हे आंदोलन मर्यादित राहिलेलं नाहीये, तर त्याला एक राजकीय वळण देखील लागताना दिसतंय.
बरोबर आहे. ज्या पद्धतीनं नागरिकत्व सुधारणा कायदा पारित झाला संसदेमध्ये, त्यामध्ये कुठेतरी लोकसभेमध्ये बहुमताच्या जोरावर कायदा पारित झाला आणि दुसरीकडे प्रादेशिक पक्षांवरती दबाव टाकून हा कायदा पारित केला असा थेट आरोप गुलाम नबी आझाद यांनी केलेला आहे जे पत्रकार परिषद घेतलीनंतर. आणि त्याच कायद्याच्या विरोधामध्ये सर्व विद्यार्थी एकवटलेले आहेत. जामिया मिलिया असो किंवा मग दिल्ली विद्यापीठातले विद्यार्थी असो, JNU मधले विद्यार्थी असो, हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते आंदोलनाच्या मार्गावरती आहे. आणि काल ज्या पद्धतीने या आंदोलनाला आगडोंब लागलं होतं आणि ज्या पद्धतीने हिंसाचार झाला त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती, त्याचाही विरोध करण्याकरिता हे सगळं सर्व नेते एकत्रित आणि सोबत त्यांनी ज्या पद्धतीने उद्या सुप्रीम कोर्टात याच प्रकरणावरती सुनावणी देखील होण्याची शक्यता आहे. कारण की जामिया मिलिया विद्यापीठामध्ये खासून कुलगुरूची परवानगी न घेता थेट पोलीस, दिल्ली पोलीस जे केंद्र सरकारच्या अंतर्गत येतात, त्यांनी थेट तिथे प्रवेश केला. जिथे ज्या लायब्ररीमध्ये जे विद्यार्थी अभ्यास करत होते, विद्यार्थिनी अभ्यास करत होते, त्यांना मारहाण केली, त्यांच्यावर ते असे.
मारहाण झाली. मी थोडं थांबवतोय तुला प्रशांत. आपल्याबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सचिन सावंतजी, आता आपण बघतोय की प्रियंका गांधी देखील या विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आहेत, इंडिया गेट समोर त्या बसलेल्या आहेत. काल ज्या प्रकारे जामियात विद्यापीठात प्रसंग घडला, काँग्रेस कशा पद्धतीने बघतंय, पुढली वाटचाल कशी असणार आहे?
नाही, अत्यंत हीन पातळीचं अलोकतांत्रिक अशा तऱ्हेचं कारस्थान हे सरकारतर्फे करण्यात येत आहे हे याच्यातनं स्पष्ट झालं आहे. एके ठिकाणी तुम्ही असंवैधानिक पद्धतीनं आणि पूर्णपणे त्या ठिकाणी अशा तऱ्हेचं बिल आणता ज्यानं या देशामध्ये दुहीचं वातावरण तयार व्हावं आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचा ध्रुवीकरणाचा जो अजेंडा आहे, विभाजनाचा जो अजेंडा आहे तो पुढे न्यावा किंवा राजकीय हेतून ते आणावं आणि बहुमताच्या जीवावरती त्या ठिकाणी ते पारित करून घ्यावं आणि दुसरीकडे त्याच्या विरोधामध्ये जर जनतेमध्ये आवाज निघत असेल, विद्यार्थ्यांमध्ये आवाज निघत असेल तर त्याचं दमन करावं अशी ही रणनीती त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. काल जे जामिया मिलियामध्ये झालं हे मला असं वाटतं की लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे.
पोलीस राज आलेला आहे, एक हुकुमशाहीमध्ये आपण चाललेलो आहोत हे याच्यातनं दिसून येतंय. विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये दिल्ली पोलिसांनी जी कारवाई केली तो जर तुम्ही पाहिलं तर मला अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी दिसत आहेत. पोलीस स्वतः तिथल्या मोटरसायकल किंवा तिथली जी मालमत्ता आहे त्याला तोडण्याचं काम करत होते हेही त्या ठिकाणी दिसतंय आणि त्याचा पूर्णपणे ठपका जो आहे त्या विद्यार्थ्यांवर लावण्याचा प्रयत्न झाला. पंतप्रधानांनी जी भाषा वापरली की केवळ कपड्याच्या रंगावरनं याचे विरोधक समजून येतील, ही मला असं वाटतं की एवढ्या वर्षाचा जो 73 वर्षाचा जो इतिहास आहे, 72-73 वर्षाचा या देशाचा स्वतंत्र नंतरचा, त्यामध्ये इतक्या हीन पातळीचं वक्तव्य पहिल्यांदा कोणत्याही पंतप्रधानांनी केलेलं असेल आणि त्यातनं त्यांची मानसिकता दिसून येते आणि ह्या देश अत्यंत असुरक्षित हातांमध्ये आहे हे यातनं दिसतंय. आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत.
दिल्लीपर्यंत आता हे आंदोलनाचं लोण आपण आल्याचं बघतोय ना. मुंबईत देखील विद्यार्थी शांतपणे हे आंदोलन करतायत. कलिना कॅम्पसमध्ये हे आंदोलन आता सुरू आहे. काँग्रेस मुंबईमध्ये म्हणजे राज्यात या विषयाला घेऊन कशा पद्धतीने व्यक्त होणार आहे याबद्दल काही आपली पुढली दिशा ठरू शकली का?
या संदर्भातला आम्ही विरोध हा मुंबईमध्ये केलाच होता. आता बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली एकनाथ गायकवाड यांनी मुंबई काँग्रेस असेल, आम्ही तो केलाच, परंतु जिल्हा पातळीवर देखील हा विरोध झाला पाहिजे. ही देशाच्या संविधानाला पूर्णपणे त्या ठिकाणी धोक्यात घालण्याचं काम हे सरकार जर करत असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक जनमानसानं त्याच्या विरोधामध्ये आवाज दिला पाहिजे. ते लोकशाही टिकवण्याकरता, संविधानाला टिकवण्याकरता प्रत्येकाची जबाबदारी आहे. या सरकारच्या हातामध्ये ते असुरक्षित आहे हे याच्यातनं दिसून येतंय आणि एका गंभीर अशा परिस्थितीला आपण तोंड देत आहोत हे जाहीरपणे आम्ही सांगू शकतो लोकांना.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण पुन्हा एकदा हे दृश्य पाहूया. दृश्यांमध्ये आपण बघू शकतो की लाठी गोली नाही रोजगार रोटी दो असं म्हणत या आंदोलकांनी आता या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे. विद्यार्थ्यांच्या बरोबरीने काँग्रेसचे इतर नेते देखील या आंदोलनात सहभागी झाल्याचं आपण बघतोय. अहमद पटेल आपल्याला प्रियंका गांधी यांच्याबरोबर इथं बसल्याचं आपण बघतोय. काँग्रेसचे इतर नेते देखील त्यांच्याबरोबर आहेत. महिला कार्यकर्ता आपल्याला दिसत आहेत. गेल्या 2 दिवसापासून नागरिकत्व सुधारणा विधेयक मोठ्या मोठ्या आवाजी मतदानाने खरं तर पारित केल्यानंतर सभागृहात या सगळ्या विषयाला आपण बघतोय आंदोलनाचं स्वरूप आलेलं आहे, त्याला विरोध होताना दिसतोय. विद्यार्थी संघटना पुढे आलेल्या आहेत आणि दिल्लीत देखील काही हिंसक घटना यावरनं घडल्या. 2 बसेस पेटून देण्यात आल्या, पोलिसांकडनं विद्यार्थ्यांवरती लाठीमार करण्यात आला, त्यावरती काही अग्निशमन दलाचे जवान देखील जखमी झाल्याचं आपण पाहिलं. पण त्यापर्यंतच हे मर्यादित राहिलं नाही, तर काल जामिया मिलिया इस्लामिया या विद्यापीठात लायब्ररीत जाऊन काही विद्यार्थ्यांवरती लाठीमार करण्यात आला.
जैसा श्रीमती सोनिया गांधी जी ने आज कहा, भारतीय जनता पार्टी की मोदी सरकार ने देश, देशवासियों, युवा और छात्रों पर हमला बोल दिया है. ये देश की पहली सरकार है, जैसा सोनिया जी ने कहा, जो हिंसा की जननी है.
जो स्वयं पूरे देश में शांति बनाए रखने की बजाय हिंसा करवा रहे हैं, देश के युवा और छात्रों को पीट रहे हैं. युवा और छात्र फीस वृद्धि के खिलाफ आंदोलनरत हैं, बेरोजगारी के खिलाफ आंदोलनरत हैं, संविधान पर हमले के खिलाफ आंदोलनरत हैं, उनकी बेपरवाही और उन्हें जानवरों की तरह पीटने के खिलाफ आंदोलनरत हैं और मोदी जी जो हैं वो सुनते ही नहीं. एक अहंकारी शासक ये जान ले कि जिस दिन देश का युवा और छात्र खड़ा हो जाता है उस दिन सरकार की उल्टी गिनती भी शुरू हो जाती है और सरकार के अंत की शुरुआत भी.
ये प्रोटेस्ट कब तक चलेगा और आप लोग कब तक यहाँ बैठे रहेंगे?
कांग्रेस नेतृत्व समेत श्रीमती प्रियंका गांधी जी के एक सांकेतिक धरने पर बैठे हैं. उन सारे छात्रों और युवाओं पूरे देश के, कश्मीर से कन्याकुमारी तक, हैदराबाद से बंगाल और असम तक, जामिया मिलिया और दिल्ली यूनिवर्सिटी से लेकर IISc और TISS Mumbai तक, इन सारे छात्रों के पक्ष में हम बैठे हैं ये कहने के लिए कि देश के युवा और छात्रों, कांग्रेस पार्टी आपके साथ खड़ी है, क्योंकि किसी सरकार को यह अधिकार नहीं कि युवाओं की आवाज़ दबा सके, उनको बेरहमी से जानवरों की तरह पीटे, हॉस्टल और लाइब्रेरी के अंदर डंडे और अश्रु गैस चलाए और छात्रों पर अत्याचार करे, लड़कियों को पीटे, छात्रों को घसीट घसीट कर पीटे और युवाओं की बात ना सुने. एक अहंकारी शासक मोदी जी ने भूल गए हैं कि वो इन्हीं छात्रों और युवाओं की वोट से चुने गए और जिस दिन ये खड़े हो गए उस दिन सरकार एक दिन।
भाजपचे प्रवक्ते माधव भांडारे आपल्याबरोबर आहेत. माधव भांडारे जी, आपण ऐकलं रणदीप सुरजेवाला यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केलेली, त्यांनी मोदींना अहंकारी शासक म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर राहुल गांधी म्हणतात की कॅब आणि NRC भारतीयांमध्ये फूट पाडणारी अस्त्र आहेत असं ट्विट त्यांनी केलंय. हे सगळं जे काय आंदोलन होतंय आपण कसं बघताय याकडे?
जे आंदोलन आता चालू आहे आणि ज्या शक्ती हे आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न करताय ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष विद्यार्थी कार्यकर्ते कोणी नाहीत, हे आहेत हे व्यावसायिक आंदोलन करणारे आहेत आणि भारतामध्ये घुसखोरी करू पाहणाऱ्या ISIच्या हस्तकांना मदत करण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. कारण आता ज्या कायद्याच्या विरोधात हे आंदोलन करतात असं म्हणतात तो कायदा भारताच्या संसदेने पूर्ण कायदेशीर मार्गाने, संवैधानिक मार्गाने मंजूर केलेला कायदा आहे. या कायद्याच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना पाठिंबा द्यायला निघालेले काँग्रेसचे नेते हे विसरतात की त्यांना संसदेमध्ये त्यांची बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार असताना त्यांनी त्यात भाग घेतला नाही, त्याच्यामध्ये चर्चेमध्ये योग्य पद्धतीने भाग घेतला नाही, त्यांचे नेते चर्चेपासून दूर पळाले आणि आता बाहेर रस्त्यावरती हिंसाचार करणाऱ्या लोकांना पाठिंबा देणं काँग्रेसच्या परंपरेला, संस्कृतीला.
माधव भंडारी आपल्याशी संवाद साधत होते, ते प्रतिक्रिया व्यक्त करत होते. त्यांनी असं म्हटलंय की ह्या आंदोलन करणाऱ्या संघटना ज्या आहेत या विद्यार्थी संघटना नाही आहेत, तर कुठल्या तरी या व्यावसायिक आंदोलन करणाऱ्या संघटना यामध्ये हे आंदोलन करू बघतायत. काही समाजकंटक आहेत जे वातावरण बिघडू बघतायत आणि त्यांच्यामुळेच आता ही परिस्थिती उद्भवल्याचं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. सभागृहात नागरिकत्व सुधारणा विधेयक म्हणजे दुरुस्तीच्या मुद्द्याला घेऊन देखील ज्यावेळेस हे विधेयक मांडण्यात आलं होतं त्यावेळेस सभागृहात या सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांना बोलण्याची संधी असताना ते बोलले नाहीत, त्यांनी सभात्याग करून ते निघून गेले. अशा वेळी आता आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी निषेध व्यक्त करणे चुकीचं असल्याची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि आता दिल्ली आणि कोलकाता या दोन ठिकाणची दृश्य आपण बघतोय. दिल्लीमध्ये प्रियंका गांधी या विद्यार्थी संघटनांच्या वतीने केल्या जाणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून इंडिया गेट समोर शांततेने धरणं आंदोलनाला बसलेले आहेत. आणि दुसरीकडे ममता बॅनर्जींनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की NRC काही झालं तरी कोलकातामध्ये लागू होऊ देणार नाही, अशी त्यांनी भूमिका व्यक्त केलेली आहे. माधव भंडारी पुन्हा एकदा आपल्या बरोबर आहेत. माधव भंडारी, आपला मुद्दा अर्धवट राहिला, आपण बोलत होतात.
असं आहे की ज्या संघटना या आंदोलनाला खत पाणी घालतायत, ज्या संघटना या आंदोलनाच्या माध्यमातून देशामध्ये दंगे भडकवण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी यापूर्वी सुद्धा हेच उद्योग केले आणि ज्या कायद्याच्या विरोधात हे आंदोलन करायला निघाले असं सांगतायत तो कायदा हा या देशातल्या नागरिकांसाठी नाहीये, तर या देशातून बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी आहे. या कायद्यामुळे देशातल्या नागरिकांचा कुठलाही अधिकार, कुठलाही हक्क हिरावून घेतलेला नाही, त्यांच्या नागरिकाबद्दल कुठलाही प्रश्न निर्माण झालेला नाही. परंतु देशामध्ये जे बेकायदेशीरपणे येतात, अवैधपणे येतात, त्यांच्याबद्दलचा हा कायदा आहे. आणि देशामध्ये बेकायदेशीरपणे येणाऱ्यांच्या विरोधात केलेल्या कायद्याच्या विरोधात हे आंदोलन करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की यांना देशामधल्या काय नागरिकांची चिंता नाहीये, तर देशामध्ये घुसखोरी करू पाहणारा जो हिंसक वर्ग आहे त्याची चिंता आहे.
उलट असा एक आरोप काही नेत्यांकडनं केला जातोय, जसं हार्दिक पटेलने असं म्हटलेलं आहे की आपण जसं पाटीदार समाजाचं आंदोलन मोडून काढलं, म्हणजे हा एक वेगळा संदर्भ खरं तर, पण वारंवार भाजपच्या वतीने विद्यार्थ्यांची आंदोलनं मोडीत काढण्याचा प्रयत्न केला जातो. ही जी काही समाजकंटक मंडळी आहेत किंवा जी आंदोलन करतायत लोक किंवा मध्ये मध्ये येत आहेत, ही भाजपच्या वतीचीच भाजपचीच आहेत असा आरोप केला जातोय.
<laughs> आपण कोणत्या तोंडाने नेमकं काय बोलावं हे एकदा या मंडळी ठरवावं. आणि भाजपने असं आंदोलन मोडून काढण्याचा कुठलाही प्रयत्न केलेला नाही. उलट भाजपचं आजचं नेतृत्व अगदी पंतप्रधानांपासून खालपर्यंत, म्हणजे अगदी मी स्वतः सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख करेन, आम्ही सगळे विद्यार्थी आंदोलनामधून आलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे विद्यार्थी आंदोलनाबद्दल आमच्या मनात आजही प्रेम आहे, आस्था आहे आणि विद्यार्थी आंदोलनाशी कसं वागावं याबद्दल आमच्या कल्पना स्पष्ट आहेत. परंतु ज्यांनी व्यावसायिक आंदोलन हाच विषय चालवलेला आणि ज्यांचे आंदोलन ही समाजाच्या भल्यासाठी नाही तर काही इतर हेतूंसाठी आहेत, त्यांची चिंता वेगळी आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर देखील आहेत. प्रवीण दरेकरजी, ज्या पद्धतीने आता आंदोलन पेटलंय आणि काँग्रेस त्याला पाठिंबा देताना दिसतंय, या आंदोलनाचं लोण आता मुंबईत देखील पोहोचलंय, काय कसं बघताय आपण?
नाही, आता भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी संधी म्हणून ते या विषयाकडे पाहतात, हे दुर्दैव आहे. आणि त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीला आपण त्या ठिकाणी प्रतिकार करू शकत नाही, या विषयाचा फायदा घेऊन आपलं पुन्हा स्थान बनवता येतंय का आणि भाजपच्या विरोधात संतोष तयार करता येतोय का, असा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न या ठिकाणी या मंडळींचा सुरू आहे.
पण काल दिल्ली पोलिसांनी ज्या पद्धतीने जामिया विद्यापीठाच्या प्रांगणात घुसून ग्रंथालयात जाऊन विद्यार्थ्यांना मारहाण केली, हे कितपत योग्य होतं? शेवटी एक
नाही, असं ते मारहाण करायचा त्याचा सरकारचा काही संबंध नाही आहे. आणि जसं आता माधव भंडारी म्हणाले त्याप्रमाणे विद्यार्थी आंदोलन चिरडून काढण्याचा काही आमचा विषय असूच शकत नाही, कारण शेवटी आंदोलन करणं हे लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे आणि त्याच्यामुळे कशा प्रकारे आंदोलन चिरडण्याचा कुठलाही प्रयत्न त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून केला गेला नाही.
पण आपल्या केंद्रीय नेतृत्वाकडनं उलट त्यांना शांततेचं आवाहन करण्याच्या ऐवजी, अर्थात ते करतायत, पण त्यांनी असं एक विधान केलं की आंदोलन करणाऱ्यांच्या कपड्यांवरनं लक्षात येत आहेत की आंदोलक कोण आहे, हे असं विधान करणं कितपत योग्य होतं?
नाही, आता विद्यार्थ्याच्या आड राहून, आंदोलकाच्या आड राहून काही जर लोक याचा गैरफायदा घेऊन वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील, अशी लोक कोण आहेत त्याचा शोध घेणं आणि ते ओळखणं याच्यामध्ये काय चुकीचं आहे? म्हणजे आंदोलनाच्या आड येऊन कोणी तिथं वातावरण हिंसक करायचा प्रयत्न केला तर त्यावर बोलायचं नाही का?
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर होते, त्यांनी असं म्हटलं की काँग्रेस या संधीचा फायदा घेऊ पाहत आहे, त्याचं भांडवल करू पाहत आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे या विद्यार्थ्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. पण आता दिल्लीतली आणि मुंबईतली दृश्य आपण बघतोय, मुंबईतली दृश्य ज्यामध्ये आपण बघतोय की कलिना कॅम्पसमध्ये काल जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये जे घडलं, पोलिसांकडनं विद्यार्थ्यांवरती जो लाठीचार्ज करण्यात आला त्याचा निषेध म्हणून हे आंदोलन जे आहे ते आता विद्यापीठात विद्यार्थी संघटनांच्या वतीने केलं जात आहे, ज्यामध्ये आता बॉलिवूडमधले देखील काही अभिनेते हे सहभागी झाल्याचं आपण पाहतोय. Priyanka Gandhi एकीकडे या आंदोलनात सहभागी झाल्या, दुसरीकडे मुंबई विद्यापीठाच्या प्रांगणातलं हे आंदोलन. आपण छोटासा एक ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा या आंदोलनाबद्दलच्या घडामोडी जाणून घेऊ. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेक नंतर आपण जाणून घेतोय की नागरिकत्व सुधारणा विधेयकावरनं आता ईशान्येकडनं उत्तरेपर्यंत आंदोलनाचं लोण पोहोचलेलं आहे आणि आता थेट ते महाराष्ट्रापर्यंत देखील पोहोचलेलं आहे. मुंबईमध्ये आज मुंबई विद्यापीठाच्या म्हणजेच अर्थात कलिना कॅम्पसमध्ये, कलिना विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आता बॉलिवूडमधनं देखील काही अभिनेते तिथं पोहोचलेले आहेत, ते देखील या आंदोलनाला पाठिंबा देताना दिसत आहेत. नवी दिल्लीमध्ये इंडिया गेट समोर प्रियंका गांधी या आंदोलनाला बसलेल्या आहेत. आपल्या काही धरणे आंदोलनाला तिथे बसलेल्या आहेत, आपल्या काही नेत्यांबरोबर त्या बसल्यात. अहमद पटेल देखील यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर दुसरीकडे कलिना कॅम्पसमध्ये अर्थात आमचा कॅमेरा या सगळ्या घडामोडींचा वेध घेत सगळी दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवतोय. सुरक्षा व्यवस्था जी आहे पोलिसांची ती आज आंदोलन होणार म्हणून अगदी जोरदार तिथे ठेवण्यात आलेली आहे, कारण कोणत्याही प्रकारे या आंदोलनाला एक वेगळं वळण लागू नये, कारण कॅम्पस हा मोठा आहे मुंबई विद्यापीठाचा, त्यामुळे हे आंदोलन अधिक पसरू नये म्हणून पोलिसांच्या वतीने सुरक्षा व्यवस्था तिथे चोख ठेवण्यात आलेली आहे. तर प्रियंका गांधी या इंडिया गेट समोर धरणे आंदोलनाला बसल्यात. या आंदोलनाचा क्रम आपण जर जाणून घेतला तर ईशान्येपासनं या सगळ्या घडामोडींना सुरुवात झाली. विद्यार्थी संघटना आक्रमक झाल्या. दिल्लीमध्ये, नवी दिल्लीमध्ये 2 बसेस ज्या आहेत त्या जाळण्यात आल्या आणि यावेळी ज्या आंदोलकांनी या बसेस जाळल्या त्यांच्यावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला. नंतर काल संध्याकाळी जामिया मिलिया इस्लामियाच्या कॅम्पसमध्ये घुसून पोलिसांनी लायब्ररीत अभ्यास करणाऱ्या काही विद्यार्थ्यांवरती लाठीमार केलेला आहे आणि त्यानंतर वातावरण अधिकच चिघळलं. आज सकाळपासनं विद्यार्थी संघटना नवी दिल्लीमध्ये आक्रमक झालेल्या आहेत आणि आता मुंबईत देखील विद्यार्थ्यांचं आंदोलन होतंय कलिना कॅम्पसमध्ये. जाऊयात, आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आपल्याबरोबर आहेत. आता या क्षणाला त्या कलिना कॅम्पसमध्ये आहेत. स्वाती, काय घडामोडी घडतायत तिथे?
खरं तर इथला प्रत्येक विद्यार्थी जो उभा झालाय तो जे काही जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठात जे झाला त्याच्या विरोधात आहे. सिटीजन्स अमेंडमेंट ऍक्ट म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा याला विरोध करत हा सगळा विद्यार्थ्यांनी जामिया मिलिया इस्लामिया विद्यापीठ आणि त्याचबरोबर अलीगड विद्यापीठात जे झालं त्या सगळ्या विद्यार्थ्यांना सॉलिडारिटी म्हणून एकत्र आलेले आहेत. घोषणाबाजी केली जाते सरकार विरोधात, सरकारच्या धोरणांविरोधात आणि आता जे काही निर्णय घेतले आहेत नुकताच केंद्र सरकारने त्या अशा अनेक निर्णयांच्या विरोधामध्ये आताही जर आपण आवाज ऐकू शकतो आणि स्पष्टपणे आपल्या लक्षात येत आहे की सरकारच्या अनेक धोरणांच्या विरोधामध्ये हे अशा पद्धतीने विरोध प्रदर्शन सुरू आहे. अनेक भागातले म्हणजे फक्त मुस्लिम विद्यार्थी एकवटले किंवा मायनॉरिटीचे विद्यार्थी एकवटले असं नाही आहे, तर प्रत्येक विविध जाती धर्मांना रिप्रेझेंट करणारे सगळे विद्यार्थी एकवटलेले आहेत आणि ज्यांचा या सगळ्या सरकारच्या नीतींना विरोध आहे ते असे सगळे विद्यार्थी सध्या मुंबई विद्यापीठामध्ये आंदोलन करतात. मागे पोलिसांचे 3 टायर सिक्युरिटी आहे, 3 वेगळ्या प्रकारचे थर लावलेले आहेत मुंबई पोलिसांनी सिक्युरिटीचे, जेणेकरून या सगळ्या आंदोलक विद्यार्थ्यांनी विद्यापीठात घुसू नये ही सगळी काळजी जी घेतलेली आहे पोलिसांनी घेतलेली आहे. आणि कदाचित 10-15 मिनिटांमध्ये पोलिसांना शांत करून हे आंदोलन संपू शकेल असं म्हणायला हरकत नाही, पण एखादा जर आंदोलक विद्यार्थी ऐकला नाही तर मात्र परिस्थिती चिघळू शकते. सध्या सगळी परिस्थिती अगदी आटोक्यात आहे. कोणत्याही प्रकारचं गडबड नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचं उद्रेक होईल असं चित्र दिसत नाही. मुंबई पोलिसांनी सगळ्यांना खाली बसायला सांगितलं, पण हे विद्यार्थी उभ्याने सध्या तरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. साधारणतः एक तासाभराचा कालावधी झालेला आहे की या विद्यार्थ्यांचं पीसफुल किंवा शांतीपूर्ण आंदोलन सुरूच आहे.
धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. तर दिल्ली आणि मुंबई या दोन ठिकाणची दृश्यांचं जसं स्वातीने आपल्याला सांगितलं की आता कलिना कॅम्पसमध्ये विविध विद्यार्थी संघटना ज्या आहेत ह्या काल जामियामध्ये जो प्रकार घडला, विद्यार्थ्यांवरती पोलिसांच्या वतीने जो लाठीचार्ज करण्यात आला त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून या विद्यार्थी संघटना तिथे जमा झाल्या. तर दिल्लीमध्ये अजूनही इंडिया गेट समोर प्रियांका गांधी ह्या धरणे आंदोलन करण्यासाठी बसलेल्या आहेत.